नमस्कार, Yes News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्याध्यापिका मेघाली नरगच्चे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. झील इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी मोठ्या उत्साहात मुख्याध्यापिका मेघाली नरगच्चे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रचंड उत्साहात व चैतन्यपूर्ण वातावरणात वाढदिवस साजरा करण्यात आला. नरगच्चे मॅडम या शाळेमध्ये शिस्तप्रिय व तितक्याच मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून ओळख त्यांनी निर्माण केली आहे. नेतृत्व हे उसने मिळत नसून ते सिद्ध करून दाखवावे लागते. अगदी या उक्तीप्रमाणे मॅडमांनी आपलं नेतृत्व चांगल्या पद्धतीने सिद्ध करून दाखवलं आहे. यावेळी शिक्षकांनी तसेच विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून मॅडमांच्याबद्दल असलेले प्रेम व स्नेह व्यक्त करून आपुलकी रूपात झील परिवाराकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी डायरेक्टर संजय महाडिक, समन्वयक अभय भिलवडे यांच्यासह विद्यार्थी, शिक्षकवृंद व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. Yes News महाराष्ट्रासाठी अजय हराळे, न्यूज प्रतिनिधी.